चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अनुदान काही मा खात्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काही वर्ग झालं नाही म्हणजे साठ टक्के दूध उत्परता का त्याचं अनुदान मिळालं नाही त्याचा लाभ मिळाला नाही तुम्हाला असं वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घडलेत का ज्वारासवाल्याने बंगले बांधलेत परंतु आम्हाला म्हणतात का अनुदान कुठल्याच प्रकारचं काही मिळालं नाही आणि दहा रुपये देऊन डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते अनुदान कशा पद्धतीने वर्ग होईल असा प्रयत्न करण्याचं काम जर केलं तरच मला असं वाटतं आमचा दूध उत्पादक मला असं वाटतं समाधानी राहू शकल नाही काल राज्याच्या सरकारने उद्याच्याला एकोणतीस तारखेला सह्याद्रीवर दुधाच्या संदर्भामध्ये मिटिंग आयोजित केली आणि ती बातमी महाराष्ट्रभर आपल्या दूध उत्पादकांनी प्रत्यक्ष मीडियाच्या माध्यमातून पाहिली ऐकली आणि मग आता त्यांनी साय ऐकल्यानंतर दूध उत्पादकांच्या एक लक्षामध्ये आलं आहे दर आप का आपण जर कदाचित तुम्हा या लोकप्रतिनिधीकडे आपण गेलो पाहिजे आणि लोकप्रतिनिधीकडे जाऊन भेटून ज्या अनुदानाच्या संदर्भामध्ये मागचा जो अनुभव आला तो प्रत्यक्ष आपल्याला बदल कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी तुम्हाला सांगतो का हे सगळे जिल्ह्यातले दूध उत्पादक मंडळी आपल्या आली भेटली आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आपल्याला अनुदानामध्ये येतात त्यांनी अनेक जणांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या महत्त्वाच्या उत्तम सूचना करण्याचा प्रयत्न प्रत्येक केला मग प्लॅन्टवाला असेल गावामध्ये दूध घेऊन आलेला दूधवाला असेल दूध आपल्याला संकलन करणारा त्या ठिकाणी स कार्यकर्ता असेल या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर तिने एकच मागणी केली का आता शासन मान्या मना मनापासून शासनाची इच्छा असते अपेक्षा असते परंतु खालपर्यंत मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं अनुदान काही पोहोचण्याचं काही काम होत नाही आता मागचं जे काही जानेवारी अकरा जानेवारीला मग अनुदान पाच रुपयाचं जाहीर केलं होतं घोषित केलं होतं त्याच्यापैकी मला वाटतं नगर जिल्ह्यापुरतं जर बोलायचं जर सांगायचं म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अनुदान काय मा खात्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काही वर्ग झालं नाही म्हणजे साठ टक्के दूध उत्पादकाला त्याचं अनुदान मिळालं नाही त्याचा लाभ मिळाला नाही आणि मग प्लॅन्टवाल्याला अशा अडचण निर्माण व्हायचं हो का जे काय आपल्याला माहिती आहे का प्लॅन्टवर दूध उत्पादक जे दूध घालतात त्यांना ते प्लॅन्टवाल्यांना ते दूध उत्पादक सांभाळायचं काम करायचं करावं लागायचं वेळोवेळी मग त्यांच्याकडे त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येत होत्या आम्हाला अनुदान मिळत नाही ते जेवढं त्यांचे शक्य होईल तेवढ्या पद्धतीने प्रयत्न करण्याचं काम प्लॅन्टवालेही करत होते जे दूध उत्पादक संकलन करणारेही करत होती परंतु जाचे आट आटीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जातक घातली होत्या त्या आतीला मला वाटतं तर कंटाळून केला होता आमचा एक कार्यकर्त्यांनी तर तुम्हाला सांगतो हो त्यांनी एक खंत व्यक्त केली काय ना म्हणलं श्रीकांत भोस। श्रीकांत भोसनी जी काही खंत व्यक्त केली ती बरोबर आहे ते म्हणले साहेब आम्ही आता ज्वराक्ष मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काढलेत का ज्वराक्षवाल्याने बंगले बांधलेत परंतु आम्हाला मात्र का अनुदान कुठल्याच प्रकारचं काय मिळालं नाही अशी खंत व्यक्त करण्याचं काम केलं आणि जेणे जेणे तुम्हाला सांगतो ह्या सूचना मांडल्यात त्या अतिशय तीव्र भावनेतून मांडण्याचा प्रयत्न केला त्याला न्याय न्याय मिळाला पाहिजे म्हणून उद्याच्या सह्याद्रीच्या मिटिंगला राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील माजी साहेब असतील याने त्या मिटिंगचं नियोजन केलं आहे आपल्या व्यथा आणि आपले ज्या अडचणी असतील त्या मांडण्यासाठी आम्ही आता उद्या चाला त्या भेटणारे संपर्क करणारे आणि यांनी ज्या ज्या सूचना केल्या ज्या काही मागण्या के केल्यात मला असं वाटतं सरकारने डायरेक्ट दहा रुपयाचं अनुदान प्रत्येकाला लिटरला देण्याचं काम केलं पाहिजे आणि दहा रुपये देऊन डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते अनुदान कशा पद्धतीने वर्ग होईल असा प्रयत्न करण्याचं काम जर केलं तरच मला असं वाटतं आमचा दूध उत्पादक मला असं वाटतं समाधानी राहू शकल कारण आज आपण पाहतो का नगर जिल्ह्यामध्ये सांगायचं जर म्हणलं तरी एकही असं मला असं तो कुटुंब नाही त्याच्याकडे गाय नाही असं कुटुंब कुठल्या प्रकारचं पाहायला मिळत नाही प्रत्येकाला कोणाला ना दोन गाय कोणाकडे चार गाय कोणा उपजीविकेला साधन नाही सरकारमध्ये एका बाजूने नोकरी मिळत नाही नोकरीला एवढ्या मोठे बंधनं येतात आटी शर्ती येतात म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून आमचे जे काही ग्रामीण भागातले जे शेतकऱ्याच्या मुलांनी शिक्षणं घेतलेत त्यांना नोकऱ्या न मिळत असल्यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करतात मग याच्यासाठी दहा रुपयाचं अनुदान आपल्याला मिळालं पाहिजे याच्यासाठी मी एक दुधवाला म्हणून आणि माझा जन्मच दुधातून झालेला आहे मी राजकारणामध्ये सुद्धा दुधाचा दुधवाला म्हणूनच राजकारणात आलो पंचवीस वर्ष दुधाचा व्यवसाय मीकरणाला लोकप्रतिनिधी म्हणून दुधाच्या व्यथा आहे मला माहिती चाऱ्याचा भाव गाईचा भाव खुराकाचा भाव आजारपणाचा आणि कुटुंब कष्ट करण्याचा किती कष्ट करावं लागतात कधीकधी कुटुंबातला एखादा माणूस जर व्यक्ती जर गेला तर त्याचं प्रेत झाकून ठ्यावं लागतं आणि दुधाचा धंदा उरकल्यानंतर मला असं वाटतं का त्या प्राताची विल्हेवाट लावण्याचं का काम करावं लागतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जिगरीचा व्यवसाय आहे परंतु पाहताने लोकांना त्या ठिकाणी समाधान वाटतं म्हणून दूध उत्पादनाला काही जरी झालं तर दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम दुधवालाच करू शकतो आणि ती मात्र शंभर टक्के करण्याचा प्रयत्न माझ्या हातून होईल अशी मी अपेक्षा करतो सरकारला विनंती करण्याचं काम उद्या करणार आहे आणि मी ज्या ज्या सूचना मांडल्यात त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के केलं जाईल असं आश्वासन त्यांना मी देण्याचं काम केलं आहे